Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
लग्नाचं अमिश दाखवून दमदाटी करून अल्पवयीन मुलीवर बलात्कार, तरुणा विरूध्द गुन्हा दाखल. महाड शहरातील अल्पवयीन मुलीला लग्नाचं अमिश दाखवून शहरातील काकरतळे येथे राहणाऱ्या तरुणानं तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. सदर पीडित मुलीने महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलादपूर येथील लॉजवर नेऊन थम्सअपमध्ये वाईन मिसळून तिच्यावर बलात्कार केल्याचं तक्रारीत म्हटलंय. या व्यतिरिक्त आरोपीने काकरतळे येथील राहत्या घरी आणि अजून एका ठिकाणी तिच्यावर बलात्कार केल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलंय. पीडिता 28 आठवड्यांची गरोदर असून तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिल्याचं देखील फिर्यादीमध्ये म्हटलंय. वैभव भूपेंद्र पवार, राहणार काकरतळे असं आरोपीचं नाव असून त्याच्याविरुद्ध बाललैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियमांतर्गत तरतुदीनुसार कारवाई करण्यात आली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.